हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे ना मी शिकणार आहे चोळी शिवायला. तर कट करायला शिकली, माप घ्यायला पण शिकली, पण आज शिवायला शिकणार आहे. तर ही एक मशीन आहे बघा, जे की लाईटीवर चालती, ती मम्मी वापरते, मला काय वापरायला येत नाही. आणि दुसरी ती पायावरची आहे ना, ती मी वापरते. तर ती पण नवीनच आहे. तर आता इथं चोळी अशी हातरून घेतली मस्तपैकी आणि अगोदर त्याची बटणं लावायची आणि मग माप घ्यायचं.
अरे बटन लावायची ठीक आहे, पण तुला माहिती आहे का ती कसं करतात?
हा मग.
हा?
माहित.
काय माहिती तुला?
ते माप घेऊन कट करायचे.
बर, माप कट करायचं का? माप घेऊन का माप कट करायचं?
मी माप घेते, द्या इकडं टेप.
येतं का याला टेप घेऊन माप घ्यायला?
मग.
आता बघू, खरं सांग.
हे असं कसं डबल आहे?
हा.
राहू दे, तसंच राहू दे, काय नाही होत. आपल्याला इथलं मधलं माप घ्यायचं इकडलं नाही.
हम्म.
हा.
घे माप.
बघा बाबा, ह्यांचा क्लास चाललाय इथं. चोळी शिवायचा आज क्लास चालू आहे.
आधी कोणतं घेऊ सांगा नाव पटपट. उंची.
हम्म.
घे, उंची घे.
13.
हम्म.
13 म्हणजे काय?
13 इंच.
13 इंच.
13 13 13 सत्तर तसलंच का?
13 इंच. घ्या, लिहून घ्या की.
13 इंच.
13 इंच घ्या, घ्या इंच घ्या. अहो इंच घ्या. बरं हां, तुम्हाला पेन वही काय आहे का नाही? तिथंच लिहायला बसता तुम्ही.
<laughs>
हा.
माझी हीच पेन वही.
हा.
होय, भारी
हा.
कंबर घ्या.
लागा तुमचं.
काही 9.5 घ्यायची का 10 घ्यायची? हो का, 10 येते, 9.5 पण येते.
नीट मोपा, नीट मोपा,
इथपर्यंत.
तेच की मग 9.5.
हम्म.
चुकू नका अंतर. तर मित्रांनो, ह्यांचं चालू शिवण क्लास चालू आहे आता. आज नवीन म्हणजे काय शिकते ती? चोळी, चोळी शिवाय शिकते बरं का.
2 महिने झालं मी गॅप घेतलेला.
हा, म्हणजे कसं त्यांना जसं सवड भेटेल तेव्हा चालू असतात ह्यांची कामं, आहे का नाही?
हम्म.
<laughs> मापा घे,
छाती घे, छाती घे, गळा घे.
गळा घे, पटी घे.
पट्टी घ्यायची त्याला.
असं घे की.
असंच घेऊ.
हा, तसंच घे.
12.
मला सांगा, कमेंट करून सांगा तुमच्यामध्ये कोण कोण शिलाई काम करतं, आहे का ना स्वीटी?
यस.
हा, आमची स्वीटी तर शिक.
आणि आता ड्रेस शिवायला पण शिकणार आहे मी.
होय.
आता फक्त एक पिशवी शिवली हळूहळू.
बॅग शिवली.
बॅग, हा तीच की बॅग शिवली.
ब्लाऊज कापून ठेवलाय, ते शिवायचं आहे.
ब्लाऊज कापून ठेवलं, कुठे होती?
आज चोळी कापायची. गळा बघ, गळा बघ, चल.
ब्लाऊज कुठे आहे पण?
ब्लाऊज आहे का तुला पण घेतलाय का तो?
गळा.
गळा घे की गळा. हा, गळा घे बरं.
विषय काय माहित आहे, म्हणतं माझ्या मागे एवढा पसारा का ठेवला? पसारा नाही, ती त्यात आलेले कस्टमरची ब्लाऊज पीस काय तिथेच ना काय साड्या इथं आल्या ते टिपा मारायला हे, मग त्यामुळे मागे ठेवलंय.
हम्म.
इकडं बघा, इथं होम थिएटर होतं, ते होम थिएटर काय झालंय, सकाळ सकाळ ते एका एक त्यातनं दूरच निघालं, ते बाहेर झालं, ते खराबच झालं होम थिएटर.
बार झाला.
ते काय केलं, बाहेरच ठेवून दिलं. आता फक्त साऊंड चांगले राहिलेत. काय करता तुम्ही आता?
आता पुढचा बाई.
पुढचं माप ही शोल्डर बाही लांबी.
हम्म.
बाय लांबी की जमतंय तुला शब्द म्हणा येतात की.
8 11.
शिकले किती.
होय, मग ते त्या दिवशी रील्स मध्ये काय जमलं नाही तिला.
शोल्डर शोल्डर पट्टी
होय, त्या दिवशीच काय रील्स मध्ये जमलं नाही.
हम्म. बाही लांबी.
हा, कोणत्या तुला आठव बरं, मी काय विचारलं होतं तुला?
कोणत्या काय ती होय, ती मला जमत.
हा, बघू तुझ्या हातावर माप आहे जे आमच्या मम्मीचे माप होईल ह्याच्यावरच येत.
हे घेतलं का शोल्डर
हा
हम्म.
पट्टी?
हम्म.
हा, घेतली शर्ट.
किती घेतली?
शोल्डर पट्टी कुठे आहे?
ती काय
पट्टी आहे का?
ते त्या बाहेरपासून इकडं का?
मग 3 इंच. हे काय 3 इंच,
हम्म.
बरं हा
मग तिथनंच मी सांगितलं. अजून
हा,
अजून दंड घेर
अजून कसं घ्यायचं हे दंड?
असा.
हिथं हिथपर्यंत का?
हम्म.
जमतंय तिला. होय मग
एवढं
हम्म.
का नाही जमत?
एवढं खाली राहते की.
त्या उगाच सून आहे म्हणून लाडाची सून म्हणून नका हाला ते मुंडक.
हम्म.
हा
घ्या हे.
घ्या, दिलं शेवटी हिला. काय येतं म्हणते, येतं येतं म्हणते हिला.
नाही मला सगळं
हम्म,
येतं की मला.
होय
8 इंच
होय,
कसा वाटे
सव्वा आठ आहे.
8.25. अशी वही आणि पेन असतं तयार हातात आहे की नाही?
मग कवा ते ती शिवाय बसला का वही चाळायची असं
मग काय, मग काय.
हम्म. आता हे झाले
झालं.
होय,
माप. आता हे जेव.
आता ही हातरून घ्यायचं, कटिंग करून
कटिंग करायचे
हम्म.
घ्यायची.
हातर कसं हातरणार?
हातावर. बरं बघू हातारता येते का तुला? हा,
बोल.
चौकनी गडी कर त्याची.
तशीच
आणि जेव्हा ही खुर्ची दिल्यापासून मम्मी काय खुर्चीवरनं खाली उतरत नाही. काय मामाने खुर्ची दिली.
तशीच ना, पण
हा, काय म्हणते?
बघते व माप
होय, चला चला, जमतंय का?
जमतंय की थांबा
जमतंय का? हातारलं नीट हातर की, तसं का हातारलंय?
करते की.
हा,
हे बघा
त्या खुर्ची बसलं भारी वाटतंय फिरायला मम्मी.
हम्म.
हा, गोल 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 गोल
मग काय हा का घेतलं
बिंगल्यावरच होतंय भाऊ.
ह्याला असतं नसतं
नसतंय.
अस्तर अस्तर असतं काहीतरीच.
अस्तर नसतं. अस्तर नसते.
हम्म?
अच्छा.
ते पांढरं कापड कशाला लावतात?
ती इथं.
हिथं ही काही खोल लावली ही.
का तशी का लावतात?
ही चोळीची फॅशन असते. हे नाही लावलं की चोळी नाही म्हणायचं.
होय, असं असतंय काय?
हां, मग ब्लाऊज. हां, त्याच्यावर चोळी ओळखायची.
होय.
मग
म्हणून ते पांढरं कापड लावायचं.
काय तर डिझाईन बिझाईन नाही का लेस बीस बसवायची?
हा.
नसते. म्हाताऱ्या माणसाला असते वेळ लेस लावा.
म्हणजे म्हातारे माणसाने येऊन तुला हाणावं म्हणजे तुला बरं वाटे ना? काय बोलते हीच कळत नाही मला. बघा मित्रांनो बघा.
कोण बघा.
हा नखरं बघा तिचं. पण कसं वाटतं आज ड्रेस भारी आहे का नाही?
मग काय, आज नको म्हणलं तरी
आज सासू सुना कसे दिसतात मस्त पैकी.
पिवळं पिवळं पिवळं.
नको म्हणलं ड्रेस घालायला लागला मला.
का?
पिवळा पिवळा.
सुटी नका म्हणते ड्रेस घालायला, मी बळ लावलाय त्याला.
होय, आवडत नसन घाला.
हां, तिला आवडत नाही ड्रेस घालायला, है ना?
परत साडीचा कटाळा आल्या मग घालू वाटत ड्रेस. आता नाही तर काय वाटत घालायला.
हम्म.
अजून काय नाही वाटत.
आता नाही घालू वाटायचं तुला. हम्म?
मग काय,
आहे का नाही?
अशी घडी करायची आणि
पदर असा खाऊला की झालं, ह्याला ओढणीला वागवत बसायला.
काय?
ओढणी वागवायमुळं तिला ड्रेस बरा परवडतो.
युट्यूब फॅमिली आपलं जास्त हे करत नाही, सपोर्ट करा नाही आता आपल्याला.
सपोर्ट करा नाही.
मग काय?
असू द्या, हळूहळू तुमच्या आशीर्वादाने आम्हाला बी पुढं न्या. <laughs> आता चोळी कट करायचं काम चालू आहे.
आता ही बाही कापली आपण चोळीची.
बर, बाईक आपली बाबा.
बाहेर कापली. एवढं चोळी बनवायचं.
एवढ्यात नाही, एवढं अजून भरपूर असते.
ही बाही.
ही बाईक का? बर, दोन बाईक आहे काही.
ही दोन बाही, दोन्हीकडले दोन बाही, हे मधनं कापून टाकायचं, म्हणजे
हां, बर.
हो.
दोन्हीकडले दोन बाह्या होते.
अशा दोन बाया झाल्या.
अशा दोन बाह्या झाल्या ह्या दोन्हीकडल्या.
बर.
नेक्स्ट.
नेक्स्ट म्हणजे पाटीला आता पाट.
बर.
आणि ही चोळी आहे बाहेरच्या गिरायकाची.
गिरायकाची, कारण आपल्यात
गेले का जास्त काय कोण म्हातारे आपल्यात नाहीच घालाय.
आपल्यात कोण म्हातारी नाही, आजीबाई घालत होती आपली,
नाही ते.
हां,
त्या आजीबाई नाही घालत.
माझी आजी घालायची बरं का. आजी चोळी घालायची.
मला आजीने चोळी शिकवली या शिवायला.
होय, किती मोठी चोळी आहे.
होय.
मला नव्हती येत चोळी शिवायला.
हां, तशी तू तुझ्या सुनबाईला शिकवते आहे का नाही?
येस. 14 इंच. 14 इंच.
किती इंच?
14.
पाट.
हां.
14 एक मिक्स केल्यावर
15.
15 अशी, 14 15 अशी किती ही
12, 12.5 इंच.
12.5 त्यात एक
हां.
13.5.
13.5.
आता सगळे कटिंग करून घ्यायचं का?
आता हे सगळं कटिंग करून घ्यायचं.
आणि मग शिलायला कधी बसायचं?
झाल्यावर लगेच.
होय, लगेच होते का शिलाई करून?
हा.
तर चोळी पूर्ण शिलाईची बघायची असेल तर परत पुढचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. तर व्हिडिओ कसं वाटतंय कमेंट करून सांगा, आहे का नाही सुटे?
येस.
आणि जास्तीत जास्त काय म्हणले, हॅलो, <laughs> जास्तीत जास्त व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, असंच बरोबर प्रेम करत राहा, कंटिन्यू असंच प्रेम करत राहा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आहे की नाही?
येस.
हम्म.
चला, पुढचा व्हिडिओ बघायचा असला तर चोळीचा, स्नेहल आणि मम्मी कशी चोळी शिवती नक्की बघा. चला, Bye bye.
येस.